आज गुरुपौर्णिमा आहे पण कालच संध्याकाळी धर्मवीर आनंद दिगे साहेबांचा धर्मवीर पार्ट टूचं ट्रेलर लॉन्च झाला आहे खऱ्या अर्थाने कालपासून गुरुपौर्णिमा सुरू झालेली आहे आणि आनंद आश्रमामध्ये दर वंदन करण्यासाठी हजारो लाखो शिवसैनिक येत असतात ही परंपरा आहे आणि ही परंपरा आजही कायम आहे आणि म्हणून गुरुपौर्णिमेनिमित्त एक दोन चित्रपटांमध्ये माऊ शकत नाही आणि म्हणून धर्मवीर पार्क टू काल आपण लॉन्च केलाय हे खरं म्हणजे त्यांना दिघे साहेबांना श्रद्धांजली आहे आनंद दिघे साहेब त्यांनी दाखवलेला मार्ग त्यांनी जो काही विचार दिला तो विचार पुढं घेऊन जाणारे आम्ही कार्यकर्ते आहोत आणि धर्मवीर आनंद साहेबांच्या विचारांनी त्यांनी दाखवलेली जी दिशा आहे त्या दिशेने मार्गक्रमण करायचं काम आमचं सरकार चालतं आहे आणि म्हणून आज आपण पाहतोय की जसं साहेब शाळा प्रवेश असेल गोरगरिबांना मदत असेल अन्यायग्रस्त असेल त्याला न्याय देण्याचं काम असेल सरकार तसंच काम करत आहे आणि सरकारने देखील आज सुशिक्षित मुलांना स्टायपंड देण्याचा निर्णय घेतला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जी आहे त्या योजनेचा निर्णय घेतला शेतकऱ्यांच्या वीज बिल माफीचा निर्णय घेतला मुलींच्या मोफत शिक्षणाचा निर्णय घेतला आणि म्हणून ही सर्व कामं दिघे साहेब असताना हे करायचे सत्तेत नसता आणि म्हणून ही सर्वसामान्यांचं सरकार आहे ते सरकार त्यांनी दाखवलेल्या वाटचालीने हे काम करते अमित अमित असे म्हणतात सर्वात मोठे सरदार पवार खरं म्हणजे त्यांनी अनेक वर्ष सरकारमध्ये राहिलेले आहेत आणि आज ज्या पद्धतीने सरकारवर महाविकास आघाडी आरोप करते आहे आज खरं म्हणजे मी छातीटोकपणे सांगू इच्छितो आमच्या दोन वर्षाच्या सरकारच्या कारकिर्दीमध्ये एकही भ्रष्टाचाराचा मुद्दा कोणी आणू शकलं नाही कारण आम्ही निर्णय घेतले ते सर्वसामान्य लोकांच्या हिताचे निर्णय घेतले आणि त्यामुळे सत्तेमध्ये जे अनेक वर्ष होते त्यांना आमच्यावर आरोप करताना पहिलं आपल्या स्वतःकडे पाहिलं पाहिजे आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि म्हणून त्यासाठी हे उद्गार शहा साहेबांनी काढले उद्धव ठाकरे अमित शहा म्हणतात की उद्धव ठाकरे हे औरंगजेब फॅन क्लब फॅन क्लब चे प्रमुख तुम्ही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पाहिलेले